नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 13 ऑगस्ट 2025. शेतमाल गहू या ठिकाणी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2400, सरसंद्र 2487, जास्तीत जास्त दर 2550 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र 2100, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल जाते पांढरी, कमीत कमी 1926, सरसंद्र 2313, जास्तीत जास्त दर 2700 रुपये क्विंटल जाते पांढरी. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 38 क्विंटल, कमीत कमी 5650, सरसंद्र 6090, जास्तीत जास्त 6253 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 24 क्विंटल, कमीत कमी 5451, सरसंद्र 5902, जास्तीत जास्त 6155 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 64 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 6000, जास्तीत जास्त 6361 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 3260 क्विंटल, कमीत कमी 6138, सरसंद्र 6379, जास्तीत जास्त 6530 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 92 क्विंटल, कमीत कमी 6201, सरसंद्र 6458, जास्तीत जास्त 6715 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद या ठिकाणी आवक 60 क्विंटल, कमीत कमी 6500, सरसंद्र 6900, जास्तीत जास्त 7000 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 82 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4861, जास्तीत जास्त 5900 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 23 क्विंटल, कमीत कमी 7500, सरसंद्र 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 17 क्विंटल, कमीत कमी 6000, सरसंद्र 9570, जास्तीत जास्त 9630 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 9555 क्विंटल, कमीत कमी 4119, सरसंद्र 4571, जास्तीत जास्त दर 4824 रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक 4 क्विंटल, कमीत कमी 6000, सरसंद्र 6584, जास्तीत जास्त 7651 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ व तसेच सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.